लोकशाहीमध्ये मतदान करणं हा आपला सर्वात मोठा अधिकार आहे. पण मतदान करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे, तर मतदार यादीत आपलं नाव असणं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने घर बसल्या मतदार यादीत आपलं नाव कसं बघायचं याची संपूर्ण प्रक्रिया पाहणार आहोत. जर तुम्हाला शंका असेल किंवा निवडणुकीपूर्वी नाव तपासायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर किंवा कॉम्प्युटरमध्ये राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टल म्हणजेच N V S P dot in ही अधिकृत वेबसाईट उघडा. वेबसाईट उघडल्यावर तुम्हाला सर्च इन इलेक्टोरल रोल किंवा मतदार यादीत आपले नाव शोधा असा एक पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा. आता तुमच्या समोर एक फॉर्म उघडेल. इथे तुम्ही तीन पद्धतीने नावं शोधू शकता. तपशिलानुसार शोधा हा पर्याय निवडा आणि आवश्यक माहिती भरा, ज्यात तुमचं नाव, वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, वय, लिंग, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ असेल हे सर्व पर्याय भरा. सर्व माहिती भरून झाल्यावर खालील सुरक्षा कोड म्हणजेच कॅप्चा कोड काळजीपूर्वक जसाच्या तसा भरा. यानंतर सर्चच्या बटनावर क्लिक करा. जर तुम्ही दिलेली माहिती योग्य असेल तर स्क्रीनवर तुमचं नाव, मतदार ओळखपत्र क्रमांक, तुमचा प्रभाग क्रमांक आणि मतदान केंद्राचे नाव दिसेल. याचा अर्थ मतदार यादीत तुमचे नाव समाविष्ट आहे. या व्यतिरिक्त तुम्ही search by E P I C number हा पर्याय निवडून तुमचा मतदार ओळखपत्र क्रमांक आणि राज्य निवडूनही थेट नाव शोधू शकता. ही सर्वात सोपी आणि जलद पद्धत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जर सर्च केल्यानंतरही तुमचं नाव यादीत आढळले नाही तर घाबरू नका. याचा अर्थ तुम्हाला फॉर्म नंबर सहा भरून त्वरित मतदार नोंदणी करावी लागेल. तर मित्रांनो, ही होती मतदार यादीत आपले नाव तपासण्याची सोपी पद्धत. मतदान करण्यापूर्वी एकदा नक्की तपासा आणि आपल्या लोकशाहीच्या हक्काचा उपयोग नक्की करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.